वटसावित्रीची पूजा अर्थात वटपौर्णिमेचा सण हा महिलांसाठी अत्यंत खास असतो. या दिवशी सर्वच लग्न झालेल्या महिला साज शृंगार करून तयार होतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजा अर्चना करत असतात. वटसावित्री पूजेचं महत्त्व अनेकांना माहिती आहे आणि सणवार आले की महिलांना नटायलाही फार आवडतं. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला साडी नेसण्याला जास्त प्राधान्य देतात. पण वटपौर्णिमेसाठी यंदा कोणत्या शुभ रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, बांगड्या घालू नये आणि या शुभ रंगांचं महत्त्व काय आहे, असे प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर याबद्दलच संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांनीही सबस्क्राईब नक्की करा. वटपौर्णिमा या सणाची महिला आतुरतेनं वाट पाहत असतात. या सणाला महिला नटून थटून साज शृंगार करून वटवृक्षाच्या पूजेला जात असतात. जन्मोजन्मी हाच पती मिळो, सौभाग्याचं रक्षण कर अशी प्रार्थना वटवृक्षाला या दिवशी केली जाते. यंदा वटपौर्णिमा एकवीस जून रोजी आहे. या दिवसाचं आणखी एक खास महत्त्व म्हणजे या दिवशी नवविवाहित असो किंवा इतर कोणीही विवाहित अविवाहित स्त्री असो, या दिवशी त्यांना नटायला खूप आवडतं. म्हणून पूजेमध्ये साडी किंवा बांगड्या ह्या योग्य रंगाच्याच असाव्या, कारण पूजेमध्ये योग्य रंगाचे कपडे न निवडल्यानं पूजा पूर्ण मानली जात नाही आणि त्याचं फळ मिळत नाही अशी श्रद्धा आहे. पूजेच्या वेळी कोणते रंग वापरावेत याची माहिती हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये आढळते. शिवाय ज्योतिषशास्त्रासोबतच वास्तुशास्त्रातही रंगांना महत्त्वाचं स्थान दिलं गेलंय. अशा वेळी पूजेत कोणत्या रंगाचे कपडे वापरावेत या गोष्टींची काळजी नक्कीच घेतली पाहिजे. पूजेत काळा आणि निळा रंग कधीही वापरू नये, ती मग कोणतीही पूजा असो. शनिदेव सोडून इतर कोणत्याही देवतेच्या पूजेमध्ये काळ्या रंगाचा वापर करण्यास मनाई केली गेली. आता वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अधिक महत्त्वाचं स्थान आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. शिवाय पूजा करण्यापूर्वी महिला सुंदर साडी, दागिने परिधान करून साज शृंगार करतात. म्हणून वटपौर्णिमेला सौभाग्याचे शुभ रंग निवडणं कधीही योग्य ठरू शकतं. या दिवशी विवाहित महिलांनी हिरवा किंवा लाल रंगाची साडी नेसणं सर्वोत्तम मानलं जातं, कारण हिंदू धर्मात या दोन्ही रंगांना सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. हिरवा रंग आपल्याला सुख समृद्धी प्रदान करतो, तर लाल रंग उत्साह, पवित्रता आणि शक्ती प्रदान करतो. त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. शिवाय या दिवशी सौभाग्यवती महिलांसाठी लाल, हिरवा असे रंग जास्त महत्त्वाचे ठरतात, कारण लाल रंग हा देवी लक्ष्मी मातेचं प्रतीकही आहे. आता लाल रंग जर तुम्ही साडीसाठी निवडला तर लाल साडीसह तुम्हाला सोन्याचे दागिने घातल्यास अधिक आकर्षक वाटू लागेल आणि तुम्ही अधिक सुंदरही दिसू शकाल. त्याचबरोबर तुम्ही आपला लूक पूर्ण करण्यासाठी आंबाडा स्टाईल करून त्यावर गजरासुद्धा लावू शकता. लाल रंगाच्या बांगड्या आणि लाल रंगाची साडी नेसल्यास नशीब आणि यश आकर्षित करण्यासाठी मदत मिळू शकते.
शिवाय लाल रंग हा प्रेम, वचनबद्धता, सामर्थ्य आणि शौर्य शिवाय शक्तीचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची निवड निश्चितच करू शकता. त्यानंतर हिरवा रंगसुद्धा निवडू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गडद रंगाची हिरवी साडी नेसणं, या साडीसह हिरव्या बांगड्या आणि केसात गजरा मावळल्यास तुमचं आकर्षण वाढू शकतं. शिवाय तुम्ही अधिक सुंदर दिसू शकता. गोऱ्या आणि सावळ्या रंगाच्या महिलांसाठी हिरव्या रंगाची साडी अधिक उठावदार दिसू शकते. इतर रंगाच्या तुलनेत अर्धवट हिरवा रंग पूजेत थोडा कमी वापरला जातो. मात्र हिरवा रंग हा निसर्ग आणि नशिबाचा सूचक मानला जातो. वैदिक शास्त्रातही हिरवा रंग डोळ्यांसाठी खूप सुखदायक मानला जातो. असं मानलं जातं की जो व्यक्ती हिरवा रंग वापरतो त्याला पैशाची कमतरता नसते. शिवाय यामागे कारण म्हणजे आई लक्ष्मीलाही हिरवा रंग आवडतो. याचबरोबर तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी रंगाची निवडसुद्धा करू शकता, कारण पिवळा रंगसुद्धा सर्व प्रकारच्या पूजेत वापरला जातो. त्यामुळे हा रंग पूजेसाठी शुभ रंग मानला जातो. भगवान श्री हरी विष्णूला पिवळा रंग खूप प्रिय आहे. पिवळा रंग सौंदर्याचं प्रतीक देखील मानला जातो आणि जिथे भगवान श्री हरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी सहज वास करू शकते. त्यानंतर तुम्ही गुलाबी रंगसुद्धा निवडू शकता. गुलाबी हा रंग असा आहे जो कोणत्याही महिलेवर आकर्षक दिसतो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. ज्योतिषशास्त्रात शुक्रग्रहाला सौंदर्य आणि सुखी वैवाहिक जीवनाचा कारकग्रह मानला जातो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी त्याचबरोबर इतर दिवशी देखील ज्या महिला शृंगार करतात त्यांच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होऊ शकतो. वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबतच इतर साज शृंगार करणं देखील शुभ मानलं जातं. यावेळी हातात काचेच्या बांगड्या, केसांमध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नथ, कुंकू, टिकली, दागिने, पैजण, जोडवी, अत्तर असा आपापल्या आवडीनुसार शृंगार करावा. बांगडी, पैंजण, जोडवी केवळ सौभाग्याच्याच वस्तू नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर मानल्या जातात. ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. अशा घरांमध्ये सुख, शांती, समृद्धी राहते अशी आख्यायिका आहे. शिवाय आता बांगड्याऐवजी अनेक वस्तू किंवा ब्रेसलेट इतर गोष्टी परिधान करतात. मात्र एक एक बांगडी का होईना महिलांनी नक्की घालावी असं सांगितलं जातं. तर यावर्षी तुम्ही सुद्धा वटपौर्णिमेला खास आणि शुभ रंगाची साडी नक्कीच परिधान करू शकता. मात्र वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी अजिबात नेसू नये किंवा पूर्ण सफेद रंगाची साडीसुद्धा नेसून पूजा करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. तर यंदा वटपौर्णिमेचा सण शुक्रवार दिनांक एकवीस जूनला साजरा केला जाणार आहे. वटपौर्णिमेची तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल.
वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात आणि उपवास करतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनी शुभमुहूर्त सुरू होणार असून तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतरचा शुभमुहूर्त हा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये सौभाग्यवती स्त्रियांनी वडाची पूजा करावी असं सांगितलं जात आहे. तर यंदा वटपौर्णिमेच्या पूजेसाठी साडीचा कोणता शुभ रंग असेल हे आपण जाणून घेतलंय. तुम्ही यंदा वटपौर्णिमेसाठी कोणते शुभ रंग निवडलेत कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.